अरे कामाव चल.
कामावर नाही, मी चाललो लग्न करायला दुसरं. तुझे बहीण कुठे आवडली ती?
काय हो? कोणती बहीण?
आता चुलत बहीण कुठे आहे ती?
ती तिच्या नवऱ्याच्या घरी काय हो?
मग तिथं लग्न झालं का?
मग
तू कोण आहे का मैत्रीण बित्रीण अशी नाही लग्न झालेली एखादी?
नाही हो, नाही ना,
नाही? ध्यान कर, ध्यान असेल एखादी.
सगळ्यांचे लग्न झाले.
मग सरांचे लग्न झालेत, मग काय ते कळायला पाहिजे म्हणजे मला दुसरं लग्न करायचंय.
मग काय पाहिजे ना तुम्हाला पोरगी? काय येडीबिडी झाली काय?
हा,
माशी काय लग्न केलं मग?
तुझ्यासोबत मी तुला कुठं काय म्हणतो, तुम्ही थांब, मी दुसरं लग्न करणार आहे लगेच.
अहो तुम्हाला काही लाज बीज वाटत का? कुशाल म्हणते दुसरं लग्न करणार, मग माझ्यासोबत काय लग्न करायचं?
रडू नको बरं का तू, रड नको. मी
गबा तुम्ही मग मला तुम्हाला अक्कल आहे का नाही? कुशाल म्हणते दुसरं लग्न गबा मी चाणी ना का
मी तलवार कुठे तलवार मी तुला टाक तू मग रड नको, गबत रडासारखं काय ना झालं.
रडू नको मग काय करू माहित काय का? मी सांगा बरं, लगेच दुसरं पोरगी पाहायला चालले तुम्ही.
तू यातली कमी सांगायला बसलं ना मला करता मुनीम लावावं लागेल, मुनीम.
हा म्हणून मी काय एवढी वाईट आहे का?
हा, तू वाईट, तू गबत, तू तुझ्याकडे आहे का नाही हे सांग मला.
नाही आहे माहिती कोणी नाही.
नाही ना मग मला दुसरी बघावं लागेल. तू बस तयारी करून तुम्ही आलो एखादी नवीन बायको करून.
येडीबिडी झाले काय?
थांब जरशी.
ओम भगनी भुगे ओम भट स्वाहा. ओम भगनी भुगे ओम भट स्वाहा.
ए खंडू खापके, काय करणार तू तसलं?
आओ ते बुद्धी वाढवायचा मंत्र करायलोय.
बुद्धी वाढायचं मंत्र करणार.
मग
चल आपल्याला काम आहे का जागेवर जायचंय.
कशाला कुठं?
कुठं जायचं म्हणजे मग लग्न करायचं दुसरं, तुम्हाला चोकाने बनवून चल.
तुझं लग्न? चल चल चल.
हा, आणि माझ्यासोबत हलू नको मग कपडे बिपडे सांभाळायला.
हा मी नाचायला
चल. हा थांब एक मिनिट, लागन आपल्याला तिथं लग्नामध्ये हरभर लागत असतात का नसतात?
हा लागत असते तर. डीजे आहे का?
हे बघ दररोज तुला हातात राहून दे.
डीजे डीजे आहे का लागणार? डीजे आहे का लागणार?
तुम्ही यायचं का नाही? राय शांत बसलाय.
मग डीजे असला तर येईन मी.
चल.
डिंचाक डिचांग लग्न लग्न डिंचाक डिचांग डिचाक डिचांग.
ए गबस गबस जरा गबस जात लागलं लगेच.
अय हिरो कुठं?
कुठं माझी, कुठं माझी
हा कामा बिमा काय हाय का नाही लक्ष?
कामाला नसतो येत मी आज 2-4 दिवस काम आहे माझ्यावालं.
कुठं चालला? तुला काम तरी किती असतात रे?
आम्ही काय साधा माणूस आहे काय? बरं जाऊन तिकडे मला सांग, तुमच्याकडे एखादी पोरगी आहे का?
तेच म्हणलं.
पोरगी नाही?
नाही बाबा नाही.
ध्यान राहणार नाही करते तुमची बहीण बिहीण लहानी मैत्रिणीची पोरगी बिरगी कोणतरी
होती बाई चुलत बहीण, तिचं आत्ताच नुकतं लग्न झालं.
झालं तिचं पण लग्न.
हा
जाऊन द्या मग तिकडे बघतो मी दुसरी.
अरे कामाव चल.
कामावर नाही मी चाललो लग्न करायला दुसरं.
ते खंड्याला घेऊन कोणाचा हार चोरला काय आता?
अहो चोरलं नाही म्हणजे आणलंय, मी दुसरं लग्न करायला चाललोय.
अरे येडा बिडा झाला काय? काय डोक्यात खूळ घातलंय तू दुसरं लग्न?
काय खूळ का खूळ घातलं म्हणजे?
अरे एवढी सोन्यासारखी बायको आहे ती, काही लाज वाटते का तुला हे बोलायला दुसरं लग्न करायचं?
मी कुठं म्हणलंय मग ते खराब आहे, मी तरी दुसरं लग्न करणार आहे. मला 2-4
अय जागेदाराच्या आवला तुझ्याकडे काय लय तू चाललाय काय पैसा दुसरं लग्न करायला?
तुम्हाला संताला का हलक्यात घेतात का? हा
तू चल बरं गपचूप, तुला डोकं खातो बाबा, चल कामाला.
कामाला बिमाला नसते, माझ्या सुट्ट्या टाकायच्या लिहून ठेव 2-3 दिवस सुट्ट्या. मी आलो अर्धा येतो जुडरेच येतो दुसरी बायको घेऊन, असला आयटम म्हणतो नाही का कडक तुम्ही टाका माझ्या नावावर सुट्ट्या, मी येतो बरोबर उरकून लग्न बिग्न.
डिंचांग डिचांग संत्याचं लग्न, डिंचांग डिचांग संत्याचं लग्न.
हा
चल बरं जेवायला बरोबर, चल लवकर.
आबा बरं झालं तुम्ही आले, मी तुमचीच वाट पाहत होते.
हा अरे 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 काय झालं रडायला, काय झालं? हा हा हा
अहो आबा, मी इथं होते सकाळी, ते आले, ते मला म्हणे मी दुसरं लग्न करणार आहे.
हा दुसरं लग्न करणार
म्हणे हाय का एखादी पोरगी? मला माहिती नाही पोरगी. म्हणे तो एक नसेल तरी चालेल, म्हणे मी दुसरी पाहतो.
आहे? कुठे ते दाखव बरं मला, चल लवकर दाखव.
घरी नाही येते, कुठं बाहेर गेलो दुसरी पोरगी पाहिना.
हा दुसरी पोरगी पाहायला बाहेर गेले. तू एक काम कर, चल माझ्या बरोबर, काहीतरी कुठं ना करून बसन ते, त्याच्या आत बघू आपण त्याला.
हा चला तुम्ही.
चल लवकर तू कोण.
मी ना त्याला सांगते, काल मारा माझ्याशी लग्न केलं काय माहिती, पण त्याने दुसरं लग्न केलं.
हा चल. हा मी त्याला करू देतोय का? हा तुला माझ्यावर विश्वास नाही का?
काय चाललंय हे संत्याचं?
अहो काय सांगावं त्याला, काय डोक्यामध्ये काय खोळ भरलं त्याने काय माहिती, दुसरं लग्न करायचं म्हणतोय.
डोक्यामध्ये खूळ. मला म्हणतोय तुमच्या कोणी पोरगी आहे का, असं ऐकन तसं ऐकन.
तुम्हाला विचारलंय का?
हा मला म्हणलं असा काटन आयटम घेऊन येतो ना, आता दोघी जोडीने कामाला येतो.
बघा आबा, आता काय करू मी?
नको नको तू काळजी करू, अगं मी आहे ना.
आता माझं म्हणणं आहे, आबाने लग्न करावं का संत्याने करावं?
बघ तू काळजी करू नकोस. कुठे आहे तो? कुठे दिसलाय?
तो कुठतरी गेला बाई इकडं.
इकडे गेलाय का?
हा
चला बरं तुम्ही माझ्यावर दाखवा ते.
चला आबा पटकन, नाहीतर ते दुसरं लग्न करते.
चल ग. हा चला बरं कुठं.
ते बघा काय झालं?
हा बघा, हे सांत्या सांत्या, थांब थांब थांब, कुठं चालला तू? हा हा काय कुठं चालला?
तुम्हाला काय झालं पळालं एवढं? मग कुठं कुठं चाललो म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही का पूजीने?
हा काय काय सांगितलं? दुसरं लग्न करायला म्हणून चालला ना तू?
हा मग दुसरं लग्न करलं.
लाज आहे का लाज तुला? एवढी सोन्यासारखी बायकून तुला दुसरं लग्न करायचं मुस्कारायला पाहिजे ना तुला?
हा हा काय?
अरे तुम्हाला काय झालं एवढं पण?
हा
अरे पण हिच्यामध्ये कमी काय? दिसायला चांगली, गोरी गोमटी, घरचे काम करते, सगळ्यांची काळजी घेते.
काय आबा, मी कुठं म्हणाले तिच्यात काय खराबी म्हणून?
मग काय करायचंय
आम्ही दुसरं लग्न आपल्या फायद्यासाठी करलो, आपल्या फायद्यासाठी.
आपला? काय फायदा यात?
काय फायदा राव, तुम्ही एवढे मोठे तुम्हाला कळा ना फायदा आपला. मला एक सांगा की हिच्या भावाने योजना काढली 1500 रुपये एका महिलाला महिन्याला,
हा हा अरे त्यांना जाऊ दे त्यांना. हा काय कोणती योजना?
ती नाही का हिच्या भावाने काढलेली लाडकी बहीण योजना?
मुख्यमंत्री साहेबांनी.
बाई
अच्छा ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. हा मग
तर मला सांगा एका बायाला किती रुपये देते महिन्याला?
1,500.
1500,
1500 रुपये देते का नाही? मग मी दुसरं लग्न केलं तर तिचे एक 1500, मग महिन्याला किती झाले?
3000.
3000. मी तर असं म्हणतोय आबा तुम्ही पण लवकर उरकून घ्या.
आता काय करावं? अरे तुला काय अक्कल फिक्कल आहे का नाही?
हा
हा 1500 साठी काय दुसरं लग्न करतो का होय रे तू?
काय उलट चांगले ना, आपले कामही चांगले होते, पैसे भेटते. तुम्ही पण एक करा म्हणजे 1.5 1.5 1.5 1.5
हा
अरे
4.5.
अरे भोना,
नालायका, तुला असे देवाने चांगले हट्टकट्ट पाय दिलेत, इथं ज्यांना हातपाय नाही ते काम करते, तर तू पैशासाठी दुसरं लग्न करायला निघायला का?
अरे पण
अरे तुम्हाला काय पटतंय?
अरे
इथून वरून माल यायला लागल्यावर आपल्याला काम करायची काय गरज आहे म्हणतोय मी.
ए माल यायला लागल्या, हिला काय सवत आणतो काय हो रे? तुला काय कळते का नाही अक्कल? मायला असं तू चाल का तुला धर आणि इकडे तिकडे फेकून ते.
काय अहो आबा, मग ऐकणार
चल घरामध्ये चल,
तुम्ही ना चला घरी, मी तुमची तलवार.
तुम्हाला नाही कळत मी काय करायचं तर.
चल दुसरं लग्न करायला जातोय.